जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र न्यूज. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चेहऱ्यावर नरेंद्र मोदी यांचा चेहरा लावून महाराजांचा अपमान करणाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी नाशिकच्या नांदगाव शहरातील शिवकन्या संगीता सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली येथील शिवप्रेमी यांनी निवेदनाद्वारे केली आहे. सबंध महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे पंचप्राण असलेले आणि आमचा मान अभिमान असलेले हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चेहऱ्यावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चेहरा लावून नरेंद्र मोदी यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखे बनवण्यात आले आहे. यामुळे शहरातील शिवप्रेमी जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. पंतप्रधान मोदीच काय, जगातील कोणताही व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराज यांची बरोबरी करू शकत नाही. यामुळे विवेक त्रिवेदी या फेसबुक वापरकर्त्यावर व त्याच्या टूर कंपनीवर फौजदारी गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी असे निवेदन नांदगाव पोलीस स्टेशनचे ठाणे अंमलदार राजू मोरे यांना दिले आहे. यावेळी उपस्थित शिवकन्या संगीता सोनवणे, फुले शाहू आंबेडकर विचाराचे फिरोज शेख, सुमित सोळशे, तुषार चव्हाण, स्वराज्य शर्मा, राहुल पैठणकर, विकास शर्मा, मयूर कुलकर्णी, रवी कुलकर्णी, हर्ष पांडे, गौरव वर्देकर, काजी वसीम आदी शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. The Maharashtra news Nandgaon.
फेसबुकवर सध्या एक पोस्ट व्हायरल होती की छत्रपती शिवाजी महाराजांची अ, चेहरा बदलून तिथं मोदी साहेबांचा चेहरा लावण्यात येत आहे. तर आता सध्या राजकारणाचा भाग असा झालाय की छत्रपती संभाजी शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे नसून पूर्ण भारताचे अ, अ, भारताचं आराध्य दैवत असून महाराजांचा अपमान तर कोणी बी करायला लागले आता. आणि ज्या कोणी जो त्रिवेदी आहे त्याने जी महाराजांचा चेहरा बदलून ही पोस्ट व्हायरल केली त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. जर समजा दोन दिवसात कारवाई करण्यात नाही आली तर मी स्वतः एक शिवभक्त इथं अ, रास्ता रोक, त्याच्यानंतर नाही जर झाला तर आत्मदहनाचा वि- इशारा करते. दोन दिवसात आरोपी आमच्या समोर हजर करावा.
नांदगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी जमलेले सर्व तमाम शिवभक्त, या त्रिवेदी म्हणून जो कोणी फेसबुकवर सोशल मीडियाच्या माध्यमातून भगवान पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची प्रतिमा अ, वेगवेगळ्या मा वेगवेगळ्या राजकीय पुढाऱ्यांच्या अ, चेहऱ्याशी मिळून जो काही अ, द्वेष पसरवण्याचं काम करीत आहे, त्या ठिकाणी मी असा जाहीर निषेध करतो का यापुढं आणि याच्यानंतरही जर असा प्रकार या भारत देशात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेविषयी, छत्रपती महाराजांच्या श्रद्धेविषयी जर कोणी चुकीचं वागत असेल तर त्याला पायदळी तुडवण्याची क्षमता आमच्या या शिवभक्तामध्ये आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या धर्तीसाठी आपल्या प्राणाची आहुती देणारे हे दोन पिता पुत्र आम्हाला पितृस्थानी आहे. भगवान पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांनी आपल्या रक्ताची प्राणाची आहुती देऊन हे स्वराज्याची स्थापना या भारतात केलेली आहे. या भारताचा अखंड जीवन, या भूमी, भारत मातेच्या भूमीचं अखंड जीवन त्यांनी वाचवलेलं आहे. तरी या महाराष्ट्रातील व भारतातील तमाम शिवभक्तांना सांगतो का ही जी कोणती पोस्ट आहे, पोस्ट पसरवण्यावर प्रत्येक भारतात वेळोवेळी ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात यावे व तसेच नांदगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी.